नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री, तर एकनाथ शिंदे, अजित पवारांनी घेतली उपमुख्यमंत्री पदाची शपथ. शपथविधीनंतर मुख्यमंत्री फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार पोहोचले मंत्रालयात. पहिल्या कॅबिनेटमध्ये रुग्णाला पाच लाख रुपये मदत देण्याचा निर्णय. बाळासाहेबांचं नाव उच्चारून एकनाथ शिंदे यांची शपथेची सुरुवात. आनंद दिघेंनाही विसरले नाहीत. डी सी एम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन. मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करत एकनाथ शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया. देवेंद्रजींचे जीवन संघर्षाने भरलेले, ते मुख्यमंत्री होण्याचा आनंद, परंतु जबाबदारीही वाढणार, पत्नी अमृता फडणवीस. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून. महायुतीचा खातेवाटपाचा फॉर्म्युला ठरला. सहा एक सूत्रानुसार बीजेपीला बावीस, शिवसेनेला बारा, एनसीपीला दहा खाती. अकरा तारखेला मंत्र्यांचा शपथविधी. आणि योगी म्हणाले, गैरसमजात राहू नका, बटेंगे तो कटेंगे. बांगलादेशात शत्रू कारवाया करत आहेत, इथेही असे लोक आहेत जे तुम्हाला मरणावस्थेत सोडून जातील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुमारे पाच वर्षांपूर्वी दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी बीड शहरात शिक्षक सय्यद साजद अली यांचा बालेपीर भागात भर दिवसा खून करण्यात आला होता. या प्रकरणी आज दिनांक पाच डिसेंबर रोजी न्यायालयाने गुज्जर खान उर्फ अनवर खान मिर्झा खान याच्यासह इतर चौदा जणांना दोषी ठरवले असून तीन आरोपींना मात्र निर्दोष सोडण्यात आले, तर दोषी आरोपींना सोमवारी शिक्षा सुनावली जाणार आहे. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी बीड शहरातील बालेपीर भागात सैनिकी विद्यालयात कार्यरत असणारे शिक्षक सय्यद साजेद अली वय अडोतीस वर्षे यांचा दिवसाढवळ्या खून करण्यात आला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाच्या गुन्ह्यासह मोक्का, मुंबई शस्त्रबंदीसह आदी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण बीड जिल्हा न्यायालयातील विशेष न्यायाधीश श्रीमती सुरेखा पाटील यांच्या न्यायालयात सुरू होते. या प्रकरणी वकिलांचा युक्तिवाद ऐकून या प्रकरणातील तीन आरोपींची निर्दोष मुक्तता केली, तर इतर पंधरा आरोपींना सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी शिक्षा सुनावली जाणार आहे. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अजय तांदळे यांनी काम पाहिले, तर त्यांना जिल्हा सरकारी वकील तथा शासकीय अभियोक्ता ॲडव्होकेट अजय राख यांनी मार्गदर्शन केले. आज गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता बीड शहरातील पिंगळे कॉम्प्लेक्स राजीव गांधी चौक येथे डॉक्टर अमोल खंडागळे आणि डॉक्टर ऐश्वर्या अमोल खंडागळे या डॉक्टर दाम्पत्याचे Shri Gajanan sonography and advanced diagnostic सेंटरचे उद्घाटन बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी महादेव महाराज चाकरवाडीकर, रामगडाचे महंत योगीराज बाबा, I M एचे अध्यक्ष डॉक्टर भोरे, माजी नगरसेवक नरसिंगांना नायकवाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर Shri Gajanan sonography and advanced diagnostic centre येथे three D four D sonography, colour Doppler, liver fibroscan, advanced fetal imaging, digital X-ray, musculoskeletal sonography, liver आणि किडनी बायोप्सी, सोनोग्राफी आणि एक्स-रे, ॲब्सेस पिगटेलिंग आदी सुविधा मिळणार असून आपण रुग्णांची अत्यंत इमानदारीने सेवा करणार असल्याचे याप्रसंगी डॉक्टर अमोल खंडागळे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री सुधाकर शिंदे यांनी तर उपस्थितांचे आभार डॉक्टर ऐश्वर्या अमोल खंडागळे यांनी मानले.
माझं डॉक्टर अमोलला विनंती राहील की ज्या गोष्टीसाठी तुम्ही इथं ॲडव्हान्स सोनोग्राफी सेंटर केलेलं आहे, तुम्ही लिव्हर बद्दल सांगितलं, तुम्ही किडनी बायोप्सी बद्दल सांगितलं, त्या सगळ्या सुविधा या ठिकाणी अशा प्रकारे द्याव्या की चांगल्या कामासाठी सुद्धा बाहेरच्या जिल्ह्यातून लोक तुमच्याकडे सोनोग्राफी याव्यात, तशा प्रकारचं काम तुम्ही या ठिकाणी करावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी डॉक्टर अमोल यांना देईन. चांगले चांगल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात, रुग्णांची चांगली सेवा करावी आणि आपलं, आपल्या आईवडिलांचं, आपल्या जिल्ह्याचं नाव उंचावर न्यावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊन थांब.
जन्मदात्या आईलाच घरातून हाकलून दिल्याचा प्रकार बीड तालुक्यातील पाली येथे घडला आहे. या प्रकरणी मुलासह सुनेविरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पद्माबाई भानुदास फरताडे वय पासष्ट वर्षे राहणार पाली या महिलेस शिवाजी आणि बाळासाहेब असे दोन मुले असून यापैकी बाळासाहेब भानुदास फरताडे व सून अंजना बाळासाहेब फरताडे या दोघांनी पद्माबाई फरताडे यांना घरातून हाकलून दिले, तसेच शिवीगाळ करत मारहाण देखील करण्यात आली. या प्रकरणी पद्माबाई फरताडे यांच्या फिर्यादीवरून मुलगा बाळासाहेब व सून अंजना यांच्या विरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यानुसार कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड येथे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शिक्षक मसनाजी तुडमे यांनी पत्नी व मुलीसह रेल्वे रुळावर झोपून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. तुमच्या मुलीसोबत माझे लग्न लावून द्या, नसता मी तिची बदनामी करेल अशी वारंवार धमकी देणाऱ्या तरुणाच्या मानसिक त्रासाला कंटाळून तुडमे कुटुंबाने आत्महत्या केल्याची बाब गंगाखेड पोलिसांच्या तपासात आता उघडकीस आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी तुडमे यांनी पत्नी रंजना व मुलगी अंजली यांच्यासह रेल्वे रुळावर झोपून आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांसमोर तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले, परंतु गंगाखेड पोलिसांनी लगेचच या प्रकरणाचे गूढ उकलण्याचा संकल्प सोडला.
उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे व अन्य कर्मचाऱ्यांच्या पथकाने या प्रकरणाचा मागोवा घेतला. यावेळी केलेल्या चौकशीतून एक तरुण या कुटुंबातील मुलीच्या मागे तू माझ्याशी लग्न कर असा तगादा लावत होता. तसेच त्या तरुणाने तुडमे कुटुंबियांना मुलीबरोबर माझे लग्न लावून द्या, नाहीतर मी तिच्यासोबतचे व्हिडिओ फोटो व्हायरल करून बदनामी करेल असे धमकावल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलीस पथकाने शिवम नारायण राऊत या परभणीच्या युवकास ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच आत्महत्येमागील कारणांचा उलगडा झाला. या प्रकरणात शिवाजी तुडमे यांच्या फिर्यादीवरून बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री गंगाखेड पोलिसात शिवम नारायण राऊत या तरुणावर त्या तिघांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. परभणी येथील वसमत रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी विष्णुनगरच्या कॉर्नरजवळील किसान बेकरी येथे एका कारला कट मारणाऱ्या मोटारसायकल स्वारानेच मित्रांच्या साहाय्याने कारमधील एका महिलेस शिवीगाळ करीत कारची तोडफोड केली. दोघा मोटारसायकल स्वारांनी कारला कट मारून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कारमधील महिलेने त्या मोटारसायकल स्वारांना जाब विचारला असता मोटारसायकल स्वाराने चार दोन मित्र बोलावून घेतले आणि त्या महिलेस शिवीगाळ करीत धक्काबुक्कीही केली व कारची तोडफोड केली. तेथून हे मोटारसायकल स्वार फरार झाले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.